नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण मस्तपैकी भारी भारी मुरे मासे पकडून आणले वळाचे. बघा, तर याचा झणझणीत आपल्याला तर याचं मस्तपैकी आपण झणझणीत सुक्कं बनवणार आहोत मासे. तर हे वळाचे मासे आहेत मित्रांनो. हे बघा, भरपूर सारे मासे आणलेले आहेत आपण. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, अनेक मित्रांपर्यंत पाठवा. चल तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा, भरपूर सारे आपण जे मुरे मासे आहेत ते वळाचे पकडून आणलेले आहेत आणि ते आता स्वच्छ करायचं काम चालू आहे पाण्यामध्ये टाकून. कारण जेव्हा आपण ते पकडतो तेव्हा त्याच्यामध्ये शेवाळ येते, बाकीचे किडे येतात, त्यामुळे ते व्यवस्थित स्वच्छ करून घ्यावं लागतात. तेव्हा मस्तपैकी आपण त्यातली घाण वेगळी करून राहिले. बघा, जिवंतच आहेत काही, काही पकडताना ते मेलेले आहेत, काही एकदम जिवंत आहेत. तीन प्रकारचे मासे त्याच्यात, मुरे मासे आहेत, अजून दोन प्रकारचे मासे आहेत, केंग बोलतात, अजून ते दोन तीन प्रकारचे आहेत, परत झिंगे आहेत, असे अनेक मासे आहेत मित्रांनो. तर हे मासे आपण वळाचं जेव्हा पाणी आटलं होतं तेव्हा पकडलेले बघा आणि ते स्वच्छ केलेत आपण. करायचं काम चालू आहे बघा. एक मासा होता जिवंत, तो खूप पळत होता, तो पण पकडला. बघा, सर्व एकदम फ्रेश आणि जिवंत मासे आहेत वळाचे, एकदम मुरे मासे, खाण्यासाठी एकदम गोड आणि एकदम सुंदर असे लागतात मित्रांनो. हे मुरे मासे चवीला एकदम उत्कृष्ट असे लागणारे हे मुरे मासे ही जात मित्रांनो. छोटे छोटे असतात पण खायला एकदम भारी. तर हे बघा, तर आपण आहे ना एवढे असे मुरे मासे स्वच्छ केलेले आहेत एक पितळीवरून. तर त्यांचा आपल्याला चुलीवरतीच झणझणीत कोरडं बनवायचेत मस्तपैकी. चला, कमी मसाल्यामध्ये. तर चूल पेटवायचं काम चालू आहे, बायको मागं चूल पेटवू राहिले. चुलीवरती आपण मस्तपैकी चुलीचा जाळ केलेला आहे आणि मस्तपैकी आता आपण तेल, मीठ, मिरची टाकून झणझणीत एकदम कोरडं सुक्कं मासं बनवणार आहोत. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, जिवंत मासे उडी मारू राहिले ताटामधून बाहेर. चला, ते मातीने माखला होता, परत खाली उडी मारल्यामुळं तो धुवून घेणार आपण. मस्तपैकी त्याच्यामध्ये आपण हळद, मीठ, मिरची टाकून घेणार आहोत. हे बघा, हळद टाकली मित्रांनो. काही एवढे आपल्याला मसाले वापरायची गरज नाही, पण एकदम मस्तपैकी कोरडे मस्त सुके बनवणार आहोत आपण आज या मुरे मासे. तुम्ही अनेक मासे खाल्ले असतील मित्रांनो, पण हे मुरे मासे खाण्याची जी चव आहे ना मित्रांनो, ते खूप काही वेगळी आहे. बघा, मस्तपैकी हळद टाकली. चल, थोडी त्याच्यात मिरची ॲड करू, आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं.
त्यानंतर मग आपण त्याच्यात थोडंसं मीठ पण घालून घेणार आहोत. हे बघा, खूप तरफड झालं आहे माशांचा आणि एकदम ताजे आणि फ्रेश मासे आहेत. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ, नंतर मग ते आपण मिक्सर करून घेणार आहोत. हे बघा, बाहेर उडू राहिलेत काही मासे, त्यांना मिरचीची हे लागलं. चला, तत्पूर्वी मस्तपैकी जाळ झालेला आहे चुलीवरती, मस्तपैकी कढई ठेवून घेतली आपण. हे बघा, मस्तपैकी भरपूर असा जाळ झालेला आहे. चला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ आपण. अशा पद्धतीने आपण मस्तपैकी सुके मासे बनवणार आहोत. बघा, तेल टाकून घेऊ. तर मित्रांनो, तुमच्याकडे कसे बनवता तुम्ही ते पण नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनललाही मित्रांनो सबस्क्राईब करा. हो, मस्तपैकी आपलं तेल तापलेलं आहे. हे बघा, मासे पण एकदम मिक्सर करायचं काम चालू आहे. एकदम एकजीव करून घेऊ आपण. हळद, मीठ, मिरची टाकले त्याच्यामध्ये. चला, कढीपत्ता टाकून घेतलेलं आहे. तेल एकदम मस्तपैकी गरम झालेलं आहे आपलं. हे बघा, आता आपण ते मासे टाकून घेऊयात आणि मस्तपैकी आता सुक्कं बनवण्यासाठी तेलामध्ये टाकले आहेत मासे. लगेचच आपलं थोड्याच वेळात हे माशांचं सुक्कं तयार होणार आहे मित्रांनो. थोडंसं तेलामध्ये त्याला थोडंसं परतवून घेऊ आणि त्याच्यावरती थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपलं सुक्कं तयार होणार आहे मित्रांनो. फार काही वेळ लागत नाही हे मुरे मासे शिजण्यासाठी. छोटे छोटे असतात आणि मस्त असतात खाण्यासाठी, तर एकदम मस्त भारी मस्त असतं मित्रांनो. चला, थोडक्यात थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवून घेऊ, जेणेकरून मस्त ते शिजतील आणि आपलं सुक्कं रेडी होईल मित्रांनो. बघा, मस्तपैकी आपला चुलीवरचा जाळ आहे आणि चुलीवरचं तुम्हाला माहिती आहे, चुलीवर बनवलेलं जेवण किती भारी लागतं मित्रांनो. तेव्हा झाकण ठेवलेले आहे आपण, थोड्या वेळासाठी हे झाकण ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपलं सुके मासे बनवून रेडी आहेत मित्रांनो. हे बघा, एकदम कोरडे झालेत आता. वास पण खूप भारी आला आहे मित्रांनो. हे बघा, थोडासा रस्सा शिल्लक आहे त्याच्यामध्ये, अजून थोडा वेळ आपण ठेवणार आहोत. तर लगेचच आपलं झणझणीत असं सुक्कं तयार होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो.
हे बघा, मस्तपैकी झिंग्या आणि मुरे मासे हे दोन्ही पण आपण वळाचं पाणी जेव्हा आटलं होतं त्या पाण्यामधनं पकडलेले आहेत मित्रांनो. कोणी कोणी असे मुरे मासे खाल्लेले आहेत पकडून मित्रांनो गावाकडे, नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. आता आपलं एकदम मस्तपैकी सुके मासे तयार आहेत मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपण टेस्ट करू द्या. बघा, मस्तपैकी गव्हाची भाकर आहे, चपाती आणि मस्तपैकी सुक्कं आपण जे बनवलेत मासे ते सुक्कं आपल्याला बनवायचं चालू आहे मित्रांनो. हे बघा, आपण मस्तपैकी प्लेटमध्ये घेतलेले आता. चालतं मित्रांनो, खाऊन बघूया. हे बघा, सगळे वडील आहेत, आई आहेत, सगळं सोबत जेवायला बसलेलो आहे आम्ही. तर चला टेस्ट करून बघूया आपण पहिले. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. चला पहिला घास खाऊन बघूयात आपण. तर मस्तपैकी खुरमुरीत असं कडक असं मुरे मासे तयार आहेत मित्रांनो आपले. तर मित्रांनो, एक नंबर असं जेवण झालं आहे, एकच नंबर सुकं असं मासे आहेत मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. एकदम भारी असं जेवण झालं मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. चॅनलला मात्र मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा.